येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मंडळी, येत्या बुधवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे आणि या दिवशी आपल्या खंडेरायाला वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. पण भरीत म्हटलं की वांग भाजायला खूप वेळ लागतो, म्हणूनच आज मी तुम्हाला वांग जराही न भाजता पण तरीही अगदी गावरान चवीचं झणझणीत आणि चमचमीत भरीत सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे दाखवणार आहे. चला तर रेसिपीला आता सुरुवात करूया.
अशा पद्धतीने खमंग, झणझणीत आणि चमचमीत वांग्याचं भरीत तुम्ही या चंपाषष्ठीला बनवा आणि आपल्या खंडोबा देवाला नैवेद्य दाखवून त्यांना खुश करा. आता यावर झाकण ठेवून मी दोन मिनिटं वाफ काढून घेते. दोन मिनिटं झालेली आहेत आणि बघा, चमचमीत, खमंग, झणझणीत हे वांग्याचं भरीत आता तयार झालेलं आहे. यावर आता मी थोडंसं ओलं खोबरं घालते की आता हे वांग्याचं भरीत खायला तयार.